नहीं, वो निकाल के लेके जाना पड़ेगा.
अच्छा.
वो दिन एक लड़की गिरी, वो कुछ ढाई घंटा बैठा के रखा, दस बार तो जाके आया उसके पास.
तीन बार गिरी थी इधर ही.
ये ब्रेक के ब्रेक केबल की वजह से.
साफ कर देना. हाँ हाँ, वो.
मला कधी कधी असं वाटतं की आपल्याला कोणाची नजर बिजर लागली आहे का काय. एवढं मस्त आपण काल काम केलं. एवढा खर्च आता करण्यासाठी माझ्याकडे सध्या तरी काही नाही आहेत पैसे.
पैसा बर्बाद, पैसा बर्बाद, पैसा बर्बाद.
तर मंडळी, मी जेवढे प्रयत्न करतोय ना, सगळे म्हणतात ना काय नाही काय काय नाही काय विघ्न येतच आहे. आणि या दोन हजार तेवीसमध्ये माझे भरपूर असे गॅजेट खराब झालेले आहेत.
आणि या दोन हजार तेवीसमध्ये माझे भरपूर असे गॅजेट खराब झालेले आहेत.
एकतर आपल्या हेल्मेटचा इंटरकॉम जेव्हा आपण माळशेजची राईड गेली तेव्हा खराब झाला. त्याच्यानंतर गोप्रोच्या बॅटऱ्या चुकून जोरात पावसामध्ये मी रेनकोटमध्ये विसरलो, त्यासुद्धा खराब झाल्या. त्याच्यानंतर आपल्या गोप्रोची तिसरी बॅटरीसुद्धा खराब झाली, ती मागे चेंज केली भाईंदरला, आपण त्याचा व्हिडिओ बनवला. त्याच्यानंतर सबस्क्रायबर राईडमध्येच आपल्या मोबाईलमध्ये पाणी गेलं, मोबाईलसुद्धा आपला <laughs> हसू की रडू असं झालंय मला. मोबाईल मोबाईलसुद्धा खराब झाला. आणि आता मोठा फटका काय लागलाय माहितीये का? आता ही गोष्ट आहे ना, जे मोटो ब्लॉगर्स असतील त्यांनाच माहिती असेल की हे काय आहे. हे आहे गोप्रोचं माईक अडॅप्टर. आणि जे मी बोलतो, जो माझा आवाज येतो तुम्हाला हेल्मेटमधून, तो हेल्मेटमध्ये जो माईक असतो ना तो याच्यामध्ये अटॅच असतो. आणि ही जी पिन असते ना ही गोप्रोमध्ये अटॅच होते, तेव्हा आवाज गोप्रो आणि माईकमधून तुम्हाला त्या व्हॉइसद्वारे ऐकायला येतो. तर हे झालेलं आहे खराब. आणि हे कधी झालं ते मला सुद्धा नाही माहिती. जेव्हा आपण राईड केली इगतपुरी, कसार आणि मालाड, जेव्हा आपण घरी आलो त्याच्यानंतर काय आठवडाभर आपण केलं नाही. तर हे प्रॉपरली सेफ ठेवलेलं, पण हे कसं काय झालं मला काय कळत नाही. कारण गेल्या रविवारी आणि सोबत मी गेलो होतो केळवा बीच पाहायला, तर त्याचे व्हिडिओ एडिट करायला बसलो होतो, एका सुद्धा व्हिडिओला आवाज नाही, एका सुद्धा व्हिडिओला. तर हा एक सॅम्पल व्हिडिओ छोटासा मी टाकतोय, तर तो जस्ट पाहून घ्या. तर पाहिलं, फक्त मी जातोय जातोय, माझा आवाज, मी एवढं मस्त कॉमेंट्री तुमचा भाऊ बोलतोय, पण त्याचा काहीच आवाज नाही. आणि ह्याची किंमत माहिती आहे किती आहे? तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे रुपयाची किंमत आहे फक्त या एवढूशा गॅजेटची. आणि हा घेतल्यानंतर महिनाभर चालेल, वर्षभर चालेल, सहा महिने चालेल, काहीच सांगता नाही. मेड इन चायना आहे आणि याला दुसरं ऑप्शन काहीच नाही आहे.
तर सांगायची गोष्ट अशी की आता सुद्धा मी चाललेलो आहे अन्वीसोबत राईडला आणि माझी मैत्रीण रश्मी, तिचा साखरपुडा आहे आणि साखरपुडा आहे पनवेलला. तर मी आणि अन्वी जातो ते अटेंड करण्यासाठी. तर मी म्हटलं पनवेलपर्यंत आपण मोटोव्लॉग करूया आणि तिथे काहीतरी सिनेमॅटिक घेऊया, कारण आपण ड्रोन सुद्धा घेतलेला आहे आणि साखरपुडा आहे एका मस्त अशा फार्म हाऊसमध्ये, तर ते सुद्धा आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे. तर आता मी एक छोटासा जुगाड लावलाय. जर या मोटोव्लॉगमध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड साऊंड वगैरे आला तर त्याच्यासाठी मी आधी क्षमा मागतो, आधीच माफी मागतो, कारण एवढा खर्च आता करण्यासाठी माझ्याकडे सध्या तरी काही नाही आहेत पैसे. तर ह्याचा जुगाड सुद्धा आपल्याला करायचा आहे काहीतरी. जर आपल्या सबस्क्रायबरपैकी जर कुणाकडे हे एक्स्ट्रा स्पेअरमध्ये असेल, जर कोणी यूज करत नसेल तर तुमच्या भावाला वापरायला देऊ शकता किंवा कमी किमतीत मी घेऊ शकतो, नाहीतर स्पॉन्सर केलं तरीच चालेल, मी काही म्हणत नाही. तर आता मी जुगाड कसा लावतो माहिती आहे? तर आता मी काय करणार माहिती आहे, जी हेल्मेटमध्ये माईकची जी वायर आहे ती मोबाईलमध्ये अटॅच करणार आहे आणि मोबाईलच्या व्हॉईसने, म्हणजे मोबाईलचा जो व्हॉईस आहे, व्हॉईस रेकॉर्डिंग, तर त्याच्यामध्ये व्हॉईस रेकॉर्ड करणार, जे मुंबईपासून डायरेक्ट पनवेलपर्यंत आपण कंटिन्युअस रेकॉर्ड करू. ते किती तासांचं होईल ते मलासुद्धा नाही माहिती. आणि याच्याने फक्त आपण व्हिडिओ रेकॉर्ड करणार, म्हणजे कळलं, याच्यातून फक्त तुम्हाला एक व्हिडिओ येत जाईल की मी कुठे चाललोय, कुठे चाललोय, कसा इकडे तिकडे आपण काय मूव्ह वगैरे केलं त्याचा. आणि जो ऑडिओ क्लॅरिटी येईल ती इतकीशी काय खास येणार नाही, ती आपल्या मोबाईलच्या ऑडिओ रेकॉर्डिंगमध्ये करून त्याच्यानंतर दोघांना प्रॉपर असं उन्नीस बीस मॅच करून ते करणार आहे. तर असा काहीसा जुगाड मी आता लावतोय, कारण व्हिडिओ तर बनवायचा आहे, त्याच्याशिवाय मी राहू नाही शकत. एकदा रुस्तमवर बसलो की माझा कॅमेरा, माझी बडबड आणि तुम्हाला दाखवायचे दृश्य एवढंच माझ्या डोक्यामध्ये असतं. तर थोडासा भावाला सपोर्ट करा आणि यार व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. आणि आता बडबड माझी खूप झाली आहे, तर आता आपल्या मोटो व्लॉगिंगला सुरुवात करूया. तर आता सुरुवातीला मालाड वगैरे थोडंसं क्रॉस करतो, त्याच्यानंतर काही वेळाने तुम्हाला भेटतो. तर चला आजच्या या आपल्या मोटो व्लॉगला सुरुवात करूया.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर आता आपण मालाडच्या सोमवार बाजार इथे पोहोचलोय आणि इथे अन्वीची वहिनी राहते आणि तिच्याकडून ज्वेलरी घ्यायची आहेत. तर दादाला पाठवलंय ज्वेलरी घेऊन.
कुठे फिरताय?
चलो, येतोयस का?
नमस्कार दादा, बस चाललो जरा साखरपुड्याला जाऊन येतो.
कुठे फिरायला चाललाय? जवळ मुंबईतच आहेत ना?
हा, नवी मुंबईत.
हे असे हेल्मेट, हा मग तेच मग हे
नवी मुंबई.
आता हिला
हेल्मेट हे घातलं की असं वाटतं कुठे मुंबईच्या बाहेरच चाललं.
मुंबईच्या बाहेर जायचं.
मुंबईच्या बाहेर. चालेल, चल.
चला, यायचंय मुंबईच्या बाहेर फिरायला?
हा,
कधी झाले?
जाऊ कधीतरी, तू बोल.
दादानी पण राईड मारले ना मुंबई ते दापोली, आपलं इन्स्पिरेशन घेऊन.
मज्जा ना, मजा आली ना? <laughs>
दापोली मारलं, लोणावळा मारलं दोनदा.
अरे वा.
लोणावळा दोनदा. जाऊ जाऊ सोबत जाऊ, चला. हा, तर दादा पण आपले व्हिडिओज बघून लोणावळा आणि दापोलीला जाऊन आला ॲक्टिवावरून, ते पण वहिनीला घेऊन. आणि मित्रांनो, हा जो आपण इथं थ्री सिक्स्टी कॅमेरा लावला आहे त्याचा व्ह्यू तुम्हाला डिस्टर्ब करतोय का, म्हणजे त्याच्यामुळे तुम्ही डिस्टर्ब होताय का ते जरा सांगा. आपला पुढचा टायर जरा म्हणजे कसं म्हणू शकतो, पुढचा टायर जरा असा दाबून चालल्यासारखा चालतोय, म्हणजे फ्री नाही वाटत आहे. आपण जे सर्व्हिसिंग केली त्याच्यामध्ये ब्रेक जास्त टाईट झाला आहे, त्याच्यामुळे तो डिस्क ब्रेक पकडून चालतो असं मला वाटतंय. एकदम टाईट ब्रेक झाला आहे, तर त्याला जरा ब्रेकला लूज करूया. बाबू आहे,
नितीन दा
अरे काय नाव?
कुठे? राहुल.
राहुल
राहुल कली आहे, तुझ्याच वाडीतला आहे.
कली. अच्छा, व्हिडिओज बघतो की नाही?
मी तुला बघतो.
सर जी थोड़ा ब्रेक टाइट है, थोड़ा टायर जाम चल रहा है ऐसा लग रहा है.
आगे का?
हाँ,
हाँ, आगे खड़े
कुठल्या वाडीत बोलला तू? कुठल्या वाडीत?
पा- पाष्टेवाडीतला आहे, म्हणजे आमचं काय घर नाही तसं तिथे.
अच्छा,
ॲज इन म्हणजे आम्ही आता भावकीत आता आता आहे.
तो हा माहिती आहे ऋषिकेश कलिये.
ऋषिकेशला ओळखतो आणि सचिन दादा पण तुझा लहानपणीचा मित्र सचिन कली आहे.
हा सचिन कलिये, हा हा हा, अच्छा अच्छा. मग गावी येणं जाणं नाही तुमचं?
नाही नाही, आता लास्ट टाइम आता हे साईबाबाची पालखी होती ना तेव्हा आलेलो.
हां हां हां, बरं. बाकी व्हिडिओज वगैरे फॉलो कर आपल्याला.
मग तुला ते करतो तुला मी.
<laughs> हां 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 हां,
झाला शिमगा विमगा सगळं बघितला. तू आता राईडला गेलेलास, आता पण रिसेंटली जाऊन आलास ना तू कसारा ना नाशिक कुठे कुठे गेलेलास तू?
हम्म, हम्म, हम्म. बरं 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 बरं.
हा.
मला कधी कधी असं वाटतं की आपल्याला कोणाची नजर बिजर लागली आहे का काय. एवढं मस्त आपण काल काम केलं. ब्रेक टाईट आहे, कॅलिपर चेक करावं लागेल. ये शायद घिस रहा था ना,
हा लहान आहे ना इसको.
निशान आहे ना, माझा डाऊट बरोबर होता. ब्रेक पॅड जास्त जोरात टाईट केलेला वाटतं.
क्योंकि वो लेफ्ट में घुमाने का ना ब्रेक केबल डालना पड़ेगा अपने को। कहीं जा रहे हो लंबा,
ब्रेक केबल ना, अभी पनवेल जा रहा हूँ। सी, सीधे में कुछ नहीं हो रहा है सिर्फ।
ज़्यादा प्रॉब्लम आ रहा है मालूम है वो।
हाँ
और इसका ब्रेक केबल में ना करना पाँच छः मॉडल है, कभी कभी ढूंढने में बहुत टाइम लगता है।
ओके, तो ओजी पूछ के रखो ना, मैं जाके आता हूँ।
नहीं, वो निकाल के लेके जाना पड़ेगा।
अच्छा,
वो दिन एक लड़की गिरी, वो कुछ ढाई घंटा बैठा के रखा, दस बार तो जाके आया उसके पास।
तीन बार गिरी थी तेरी.
ये ब्रेक के ब्रेक केबल की वजह से तो ब्रेक केबल अपना चेंज करना पड़ेगा.
साफ कर देना। हाँ हाँ वो हाँ, उस नया डालोगे तो लूज हो जाएगा इसे।
इसको लूज नहीं कर सकते, ये बराबर है? अच्छा, इसका स्ट्रेंथ खत्म हो गया मतलब.
हाँ हाँ, स्ट्रेंथ खत्म हो गया।
ओके चलो फिर आओ.
हाँ चलो।
होईल ना बरोबर? जाऊ ना?
हाँ हा बरोबर, जाऊ जाऊ, तुला नेतो.
जाऊ ना बरोबर?
इथेच उशीर झाला आपल्याला, सव्वा तीन वाजले.
रुको जरा, सबर करो.
आता आहे कहाणीमध्ये ट्विस्ट, आणि ती अशी की जी आता तुम्ही बघितलं, जी आपली पुढची ब्रेक केबल आहे ती झाली कडक, कारण त्याची स्ट्रेंथ संपलेली आहे. तर आता ती आपल्याला संपूर्ण बदलावी लागणार. आणि ह्या गाड्यांमध्ये कसं असतं ना, ज्या बी एस सिक्स वगैरे गाड्या आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक केबलला एक नंबरिंग असतं आणि त्या नंबरिंगनुसारच ती केबल एक्सचेंज होते. त्याच्यामुळे तुम्ही कोणाकडे सुद्धा म्हणजे बाहेर तुम्ही हे काम करायला गेलात तर कोणाकडे सुद्धा नाही होणार, तुम्हाला सर्व्हिस सेंटरमध्येच जाऊन हे काम करावं लागणार. आणि या केबल कुठेच सहसा अवेलेबल नसतात. त्या सर्व्हिस सेंटरमध्ये तुम्हाला ते नंबर घेऊन जाऊन परत तिथून आणून चेक करावं लागतात. परत नाही झाली का इश्यू आला, थोडीशी शॉर्टेज पडली, परत जाऊन हे करावं लागतं. तर आता मेन मुद्द्यावर येतो. तर आता जाता जाता आपला मोटो व्लॉगिंग सेटअप तर झालेला आहे खराब, आणि मी एक जुगाड लावला होता मोबाईलचा, तर तो सुद्धा आपला काहीच काम केला नाही. आणि त्याच्यामधून इतका बॅकग्राऊंड नॉईज येतो, इतका बॅकग्राऊंड नॉईज येतोय ना, तर म्हणतात ना कानाचे एल लागले. ते मी जेव्हा एडिटिंग करायला घेतलं ते तर माझा पा पू पी मी काय बोलतोय ते कळतच नाहीये त्याच्यामध्ये. इतर गाड्याने सगळा आजूबाजूचाच आवाज होता. तर मला तर व्हिडिओ बनवायचा होता, तर मी जास्त काय आता ह्याच्यामध्ये आपण मोटो व्लॉगिंग नाही दाखवत आहे, जे पण काय थोडंसं जे काय व्हॉइस ओव्हर देऊन दाखवतो, कारण पनवेलला इतकं ते मस्त रिसॉर्ट आहे ना, ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मस्त सुंदर असं रिसॉर्ट पाहायला मिळणार आहे. तर आता इथून जाऊया लगोलग, थोडीशी मोटो व्लॉगिंग जेवढी ऐकायला येते कमी स्पीडमध्ये तेवढंच मी दाखवण्याचा प्रयत्न करेन, जास्त पण तुमच्या कानाला मला त्रास नाही द्यायचा आहे. तर बघूया त्याच्यावर काय सोल्युशन लवकर काय निघतंय का त्या माईक अडॅप्टरवर. आणि जर तुमच्याकडे कोणाकडे असेल स्पेअरमध्ये वापरत नसाल तर नक्की बाबा मला हेल्प करा, नाहीतर दुसरी दुसऱ्या कशा पद्धतीने हेल्प करता येईल तेवढी करा, कारण सध्या खर्च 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 आणि आता तो चार हजारचा खर्च आहे, त्याच्यामुळे मी जरासा विचारात पडलोय. आणि माझ्याकडे एडिटिंगसाठी चार ते पाच ब्लॉग आहेत ज्याच्यामध्ये व्हॉइसच नाही.
ज्याच्यामध्ये व्हॉइसच नाही आणि व्हिडिओ एडिट करायचे बाकी आहेत आणि ते असेच राहिलेत. आज करू उद्या करू मध्ये ते आठवडा दहा दिवस झाले निघून गेलेले आहेत. तर हा कसा बसा मी एडिट करतोय, तर खूप सपोर्ट करा. तर आता मी पुढचा प्रवास करतो आणि वाटेमध्ये काय झालं, मी काय बडबड केली ते छोटंसं तुम्हाला व्हॉइस ओव्हरमध्ये सांगतो, नक्की आवडेल अशी आशा करतोय. आणि तुम्ही प्लीज मला सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण एन्जॉय करा, जेवढा काही होता होईल दाखवता येईल तेवढा एन्जॉय करा. तर चला आपली पुढची राईड कंटिन्यू करूया. आणि थोडंसं कानात ना हेडफोन घाला, तुम्हाला तुम्हाला मोबाईलच्या व्हॉइसवर ऐकायला नाही येणार, तर कानात मस्त हेडफोन काढून हलकासा एक दोन पॉईंट आवाज वाढवा, त्याच्यामुळे थोडासा नॉईज आला तर तुमच्या भावाला जरा क्षमा करा. तर चला आपली राईड कंटिन्यू करूया.
तर मंडळी आता झालंय असं, आपण जी सर्व्हिसिंग केली, तुम्ही जो व्हिडिओ पाहिलात त्याच्यामध्ये तो शेवटी मला जाता जाता बोलला की अगले टाइम जब भी आप आओगे तभी इसका दोनों ब्रेक केबल और एक्सी केबल चेंज करेंगे, अभी तो फिलहाल आपका दो तीन हज़ार किलोमीटर चल जाएगा. पण नंतर माहिती नाही, सकाळपासून मला जाम वाटत होतं की हा जे ब्रेक मारतो ना हा जाम वाटतोय. तर आता मला डाऊट आला, कारण माझं एवढं बारीक बारीक लक्ष असतं ना, म्हणजे गाडीतलं छोट्यान छोटी गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे जर तुमच्याकडे कोणतीही गाडी असेल त्यातली. तर आता मी मेकॅनिककडे गेलो जाता जाता, कारण जेव्हा आपण स्पीड ब्रेकर चढतो किंवा कुठलंही असेंट करतो ना, तर लेफ्ट साईडून जेव्हा करतोय मी चढण, तेव्हा गाडी दाबल्यासारखी वाटत होती मला, म्हणजे खेचते, काहीतरी थांबवते असं. तर चला आता दोन्ही ब्रेक केबल आपल्याला बदलावे लागणार आणि सोबत आता गाडी परत खोलावी लागणार. परत ॲक्सी केबलसाठी आपल्याला तेवढाच खर्च, म्हणजे पंधराशे सोळाशे अठराशे रुपये कुठे गेले नाहीत विथ लेबर चार्जेस. आत्ताच आपण चार हजार रुपये खर्च केलेला आहे. काय बोलायचं, रुस्तम दिले तरी जिंदगी, मी अजून काय नाही बोलू शकत. खिसा फाटलेलाच आहे व अजून फाटत चाललंय <laughs> फाटत चाललंय देवा. आणि हा गोप्रोचा सीन त्याच्यामध्ये काय करू काय कळत नाही. मुंबईतून बाहेर पडणं हा खूप मोठा टास्क आहे आणि विदाऊट नंबर प्लेट आहे. क्या बात है. आला आला रायडर, क्या हुआ, हात भी पोच रहा है तू. चला यार लवकर ट्रॅफिक क्लिअर करू दे यार, खूप कंटाळा आला, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप. हा जा ना बाबा, लेफ्टला राहायचंय तर राईट हात डाव्या बाजूला काढून सिग्नल देतोय. माँ कसम तेरे इतने ढाई लाख के गाड़ी में वो पीला वाला दिया नहीं क्या, ऐसा बटन दबाएगा तो ट्यू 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 करता है, हाथ दिखा रहा है क्या, साइकिल चला रहे तू? अरे ढाई तीन लाख की गाड़ी चला रहे तू, बाइक. ओ my God. Madam चालू आहे,
हा पॉवर आहे.
घ्या भरा देता भरा फुल टाकी.
फुल टँक.
आम्ही अडीच वाजल्यापासून कंटिन्यू राईड करत होतो, तर मॅडमला लागले भूक. मुंबईचा ट्रॅफिक क्लिअर करून भूक लागली आहे. तर दोन वेफर्सच खाल्ले आहे. तिकडे जाऊन जेव खायचं आपल्याला, जेवायचं आहे साखरपुड्यात, रश्मीच्या साखरपुड्याचं जेवायचं आहे. सो अजून सात किलोमीटर आहे, अजून आम्हाला चेंज पण करायचं आहे. आम्ही असल्याच अवतारात आलो आहे. तर मस्त कुर्ता बिर्ता घालायचं तिकडे जाऊन.
ये देखो
ओ धामणी ऋतुराज फार्म, काय मस्त जागी साखरपुडा ठेवला आहे की इथे नेटवर्कच नाही.
बघितलं.
फुल एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये ठेवला आहे. आता हा कुठपर्यंत फार्म जायचा, बापरे
एक मिनिट
क्या बात आहे. कोंबड्या
गावाला आलं
हम्म,
ते बाबांनी साईडला जरा जरासे
एक कोंबडी की किंमत तुम क्या जानो देसी बाबू. हे सगळे असे तोंडाकडे बघतात आहे.
बोलणार.
आ, दिसला दिसला ग बाई दिसला, ऋतुराज फार्म हाऊस दिसला ग बाई दिसला. आहे रस्ता आहे, तर पाहू शकता समोर मस्त असा फार्म हाऊस आहे, जिकडे आम्ही चाललेलो आहे. अरे कपडे ना आणले, स्विमिंग पूल पण आहे तिकडे.
हे काय आपण
आम्ही असे रायडिंग मध्ये आलेलो आहे.
एक मुलगा पाहुणे
हम्म, फायनली आपण पोचलेलो आहोत ऋतुराज फार्म, नाव वगैरे लिहिलेलं आहे, पाहू शकता. पोचलो आपण. तर मंडळी फायनली आपण हे पण मंडळीच म्हणतात. सुपारी फोडायची का, तर आता लवकर आपल्याला चेंज करायचं आहे. आणि एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि टोटल तीन तास लागले आपल्याला इथे पोचायला. आणि वातावरण बघा एक नंबर मस्त आहे. आणि हा सूर्य असा मावळतो ना, मला ड्रोन शॉट घ्यायला लय उत्सुकता होत होती, पण आपण नाही घेऊ शकलो. मस्त आतला रस्ता आहे आणि इथे आपला व्हेन्यू आहे. तर फायनली आपण पोचलो आहे. आणि इथपर्यंतचा व्हिडिओ कसा वाटला, मोटो ब्लॉग जो आपण जुगाड करून केलेला आहे, मोटो ब्लॉग कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर आता आज जाऊया आणि सगळं पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो.